इथे आपल्या धरण आपल्या बाजूला असताना सुद्धा
ए छोटे.
आहेत का? मग हे हे म्हणण्यासाठी येतं, त्यांचं त्यांना ते बघून घेतील. माझा प्रश्न सुटेल असं मला काय करावं लागणार आहे, हा नैसर्गिकरित्या विचार येणारच आहे. आज कन्नडमध्ये मगाशी लाईट गेली म्हणून सांगतो, शेतकरी वर्ग हा बिलकुल मोटरीचं बिल भरत नाही. गेल्या तीन वर्षापासून शेतकऱ्यांनी एकही रुपया मोटरीचं बिल भरलेलं नाहीये. इथे जे बरेच लोक पिशोरचे, कन्नडचे आहेत, त्यांना ही गोष्ट माहिती आहे. आणि का भरत नाहीत? कारण की मी आंदोलन केलं होतं. त्यांचा खेळ आटपला. निवडणुकीतही बरेच पुढारी येत नाहीत, त्यांचे भाडे भाड्याची माणसं इकडे येतात आणि तीच दादागिरी करतात, तीच बूथ सांभाळतात, तीच काय धिंगाणे घालायचे ते घालतात आणि तीच निघून जातात. ती भाडे भाडोत्री लोक आहेत, त्यांना माणसांची काही घेणं देणं नाहीये. म्हणून मी पिशोर कन्नडच्या लोकांना इथली अशी विनंती करतो, या सगळ्या लोकांचं ना तुम्ही पालकत्व घ्या. आपल्या भागात जसं आपण विहिरीचे पैसे भरत नाही, आपण घराचे पैसे भरत नाही, तरी सुद्धा डिस्कनेक्शन होतं, त्याला काय करायचं? आणि म्हणून हा कायदा सांगणारे लोक पाहिजेत का नको पाहिजेत? शेवटी मी तुम्हाला सांगतो, हे ज्यावेळेला मी मध्यंतरीच्या काळात सातत्याने बघत होतो, त्यावेळेला मी एक निर्णय घेतला की निवडणुकीला तर आपण उभे राहूच आणि लोकप्रतिनिधी पद मला द्या अशी विनंती करूच, पण दरम्यानच्या काळामध्ये आपण मदत केंद्र पण उघडूया. आणि म्हणून मी मदत केंद्र उघडली, आरोग्यासाठी एक मदत केंद्र उघडलं, विजेच्या बिलासाठी एक मदत केंद्र उघडलं. हे जे उचलले की बाबा तुम्ही बिल भरलं नाही की चालले मीटर घेऊन, दादागिरी. मी अनेक ठिकाणी सांगतो, पुढाऱ्यांना चेक करून घेत चला. गाडी सुद्धा घेता तुम्ही तर चेक करून घेता, प्रत्येक गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेता तेव्हा ती गाडी तुम्ही घेता. आज खासदार घ्यायचा आहे, कसा घेणार तुम्ही? असंच उचलली जीप लावली टाळायला, नाही रे ते असं झालं, ते तसं झालं, हिंदू झालं, मुसलमान झाले. आता इम्तियाज जलील हा मुसलमान खासदार आहे पाच वर्षापासून, काय दिवे लावले? काय चंद्रकांत खैरे वीस वर्षापासून खासदार होते, काय दिवे लावले? भुमरेंना आता खासदार व्हायचंय, पालकमंत्री जिल्ह्याचे, प्यायला पाणी नाही पंधरा दिवस झाले शहरामध्ये, काय दिवे लावले? यांचं काम काय आहे की काय काय मालूम नाही, क्या ले मालूम नहीं, चलन दो. अरे बस करो यार, ये सब ड्रामा है, ये चुनावी जुमला है, चुनावी जुमला अमित शहाच्या भाषेत सगळा चुनावी जुमला आहे हा. आणि या चुनावी जुमला करून वेळ मारून घेऊन जायची आणि नंतर जे पाहिजे ते करत राहायचं. त्यांनी त्यांचे त्यांचे फॉर्च्युनर गाड्या चालवायच्या आणि तुम्ही तुमची तुमची हातगाडी चालवायची. हेच तर होत आलंय, काय होत आलंय दुसरं? त्यामुळे बंद केलं पाहिजे आणि एक नवीन काहीतरी केलं पाहिजे ज्याच्यात तुमचा वैयक्तिक काही ना काही फायदा होईल तुम्हाला. उद्या हमारी जिंदगी में क्या डिफरन्स है?
तो पिक्चरचा डायलॉग खूप छान आहे, सिंहासन पिक्चरचा डायलॉग तो जो दाखवला जातो, कोणीतरी म्हणतं हा आता हे मुख्यमंत्री होणार आहे, हा आता त्यांचं काहीतरी कुरघोडी चालू आहे त्यांच्या विरुद्ध, तुम्हाला कसं वाटतं? तर तो माणूस पत्रकार असतो आणि हा विचारणारा तिथला बारीक असतो, त्याची दाढी करत असतो. हा पत्रकार माणूस त्याला उत्तरात असं म्हणतो, अरे कोणी मुख्यमंत्री झालं आणि कोणी नाही झालं, कोणी कुरघोडी केली आणि कोणी नाही केली, तर तुझ्या जीवनामध्ये काही परिणाम होणार आहे का? तो म्हणतो हा काय काम करतोय. आणि इकडून तिकडून आता हा इम्तियाज जलील खासदार झाला. पुन्हा सांगतो, यांनी तरी काही दिवे लावले? कोणीच काही दिवे लावत नाही, फक्त राजकारणापायी त्यांचे त्यांचे शब्द प्रयोग करतात. आता हा उभा राहिला ना हर्षवर्धन, म्हणजे आता इम्तियाज जलील पक्का, म्हणजे आपला हिंदूंचा झेंडा खाली पडला, हर्षवर्धनला ठोका. हा इम्तियाज जलील मुळातच पैदाइश चंद्रकांत खैरेचा आहे, खरं सांगतो. कारण की मागच्या वेळेला तर राजेंद्र जंजाळनी स्टेटमेंट काढलंय की हर्षवर्धन शासकीय अधिकारी आपल्याला वाटेल तसं बोलतोय, आपल्याला डोकं खाली घालून घरी परत यावं लागतं, कारण आपण त्याचं काहीच वाकडं करू शकत नाही. आवडतं का कोणाला? स्वाभिमानाला ठेच कोणालाच आवडत नाही, पण नाईलाज असतो म्हणून चुप बसतात. हा नाईलाज तुमचा जाऊ शकतो जर तुम्ही मतदान धारावर घेऊन गेलो तर. त्या अशा बुजगावण्यांना मतदान करून काय उपयोग नाही, ज्यांनी इतक्या वर्षात तुम्हाला केळं सुद्धा हातात दिलेलं नाहीये. पुन्हा त्याच लोकांना मतदान करायचं तर पुन्हा तेच प्रश्न तसेच राहतील. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. या प्रश्नांमधून जर बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला मला साथ द्यावीच लागणार आहे. ऑप्शन.
हा दादा, घ्या ना, घ्या ना. एक मिनटं, कार्ड देतो. हा.